पनवेल, पुणे, श्रीवर्धन, म्हसळा या परिसरातील विविध शहरांमध्ये दाम दुप्पट स्कीम, लोन स्कीम, दुसऱ्याच्या नावावर मोबाईल लोनवर काढून मोबाईल परस्पर विकणे, तसेच क्रेडिट मारून रक्कम घेऊन क्रेडिट कार्ड धारकांची दिशाभूल करणे, दुचाकी चारचाकी परस्पर गहाण ठेवणे असे प्रकार करणारा भामटा अमित शेट्टीला पकडण्यात पनवेल शहर पोलिसांना अखेर यश आले असून पोलीस उपनिरीक्षक संजय अस्पतवार यांनी ही मोलाची कामगिरी केली आहे. अमित शेट्टी हा अनेकांना विविध प्रकारे गंडा घालण्यात तरबेज होता व अनेक गोरगरिबांची फसवणूक करण्यात पटाईत होता. त्याने याआधी विविध स्कीमद्वारे गोरगरीब नागरिकांना गंडा घातला असल्याने अनेक लोक हवालदिल झाले आहेत. अखेर या भामट्याला पनवेल शहर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. अमित शेट्टी याला याआधी अनेक पोलीस ठाण्यात ताब्यात घेण्यात आल्याची माहिती असून त्याने त्यावेळी वरिष्ठ अधिकारी, तपास अधिकारी यांना महागडे मोबाईल, महागडे घड्याळ, महागडे गिफ्ट, सहलीसाठी खर्च असे देऊन तो त्यावेळी सुटला असल्याची माहिती सूत्रांनी दिली असून अशा प्रकारच्या घटना घडल्या असल्यास नवी मुंबई पोलीस आयुक्तांनी याचा तपास करून अशा अधिकाऱ्यांना दोषी आढळल्यास तात्काळ निलंबित करावे अशी मागणी तक्रारदार करीत आहेत. आरोपी अमित अशोक शेट्टी यांच्यावर याआधी देखील गुन्हे असून नुकतेच सदर फसवणुकीबाबतीत पनवेल शहर पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्याकडून बी एन एस तीनशे अठरा चार व तीनशे सोळा दोन नुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणी शेट्टी याला न्यायालयात हजर केले असता आरोपी अमित शेट्टी यांना चार दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तसेच अमित शेट्टी यांनी अजून कोणाला फसवले असल्यास त्यांनी पनवेल शहर पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.